नवीन वर्षाच्या सुरुवातीला घरात काही शुभ वस्तू आणल्याने वर्षभर आनंद, समृद्धी आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो असे म्हटले जाते. त्यांना योग्य ठिकाणी ठेवून त्यांची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि आर्थिक अडचणी दूर होतात असे म्हटले जाते. चला त्याबद्दल जाणून. नवीन वर्ष सुरू होणार आहे. हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की वर्षाच्या सुरुवातीला काही शुभ आणि सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या वस्तू घरी आणल्याने वर्षभर आनंद, समृद्धी आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. म्हणूनच दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही येथे ज्या मी वस्तू सांगणार आहे तुमच्या घरात आणू शकता, जेणेकरून संपत्तीची देवी लक्ष्मीला प्रसन्न करता येईल आणि आर्थिक समृद्धी. गोमती चक्र. गोमती चक्र हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. ते पवित्र गोमती नदीत आढळते. असे मानले जाते की ज्या घरात अकरा गोमती चक्रे असतात त्यांना कधीही पैशाची कमतरता भासत नाही. म्हणून नवीन वर्षाच्या दिवशी अकरा गोमती चक्रे पिवळ्या कापडात गुंडाळा आणि ती तुमच्या तिजोरीत किंवा पैशाच्या साठवणुकीच्या ठिकाणी. धातूचा कासव. वास्तू आणि फेंगशुईनुसार कासव स्थिरता आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. आर्थिक लाभासाठी धातूचा कासव विशेष शुभ मानला जातो. तो पैशाच्या प्रवाहाला गती देतो आणि स्थिरता प्रदान करतो. म्हणून घराच्या उत्तर दिशेला ठेवल्याने संपत्ती आणि कीर्ती वाढते. मोराचे पंख अत्यंत पवित्र मानले जातात, कारण ते भगवान श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मी दोघांनाही प्रिय आहेत. ते घरातून नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष आणि वाईट शक्ती काढून टाकतात, ज्यामुळे संपत्तीचे नवीन मार्ग उघडतात. म्हणून त्यांना घराच्या मंदिरात किंवा मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवा. दक्षिणावर्ती शंख हा देवी लक्ष्मीचे प्रतीक मानला जातो, कारण तो समुद्र मंथनातून निर्माण झाला आहे. ज्या घरामध्ये त्याची नियमित पूजा केली जाते तेथे धन आणि समृद्धीचे आशीर्वाद मिळतात. म्हणून तुमच्या प्रार्थनागृहात शंख ठेवा, लाल कापडावर तांदूळ पसरवा आणि त्याची दररोज पूजा करा. एकाक्षी नारळ. सामान्य नारळांप्रमाणे एकाक्षी नारळाला फक्त एकच डोळा असतो आणि तो खूप दुर्मिळ आणि शुभ मानला जातो. तो संपत्ती वाढवण्यासाठी सर्वात शक्तिशाली वस्तू मानली जाते. म्हणून तो लाल कापडात गुंडाळा आणि लक्ष्मी मंत्राचा जप करताना तुमच्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने सर्व प्रयत्नांमध्ये यश मिळते. नवीन वर्षाच्या प्रारंभी शुभ वस्तूंची पूजा करून त्या योग्य ठिकाणी ठेवल्यास घरातील नकारात्मकता दूर होते. देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आर्थिक स्थैर्य आणि आनंद प्रदान करते. नवीन वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये लक्ष्मी कृपा मिळवण्यासाठी घरी आणा या शुभ वस्तू आणि अनुभव घ्या सुख समृद्धीचा. श्री स्वामी.